नमस्कार मैत्रिणींनो, Aarti's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आखाड स्पेशल हिरवं चिकन आणि तेही झटपट कसं करायचं ते पाहूया. त्यासाठी मी कुकर घेतलेला आहे, त्याच्यात तीन चमचे तेल आणि दोन चमचे तूप टाकलेलं आहे. घरात जो असेल नसेल तर थोडा थोडा खडा गरम मसाला तुम्ही टाकून द्या आणि तो परतल्यावर त्याच्यामध्ये आपल्याला दोन कांदे उभे चिरलेले मी घातलेले आहे. त्याच्यात तुम्ही बारीकसुद्धा चौकोनी चिरून कांदा घेऊ शकता. आता कांदा आपल्याला छानपैकी गोल्डन ब्राऊन कलरवर परतून घ्यायचा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा हळद आणि पाव चमचा हिंग टाकायचा आहे. हिंग नेहमी रेसिपीला टाकत जा, नॉनव्हेज छान चव येते. आता आपल्याला त्याच्यामध्ये मी इथं अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. ते अर्धा किलो चिकन टाकून आपण छानपैकी मसाला परतून घ्यायचा. हे आपलं चिकन परतून घ्यायचं आहे पाच ते सात मिनटं. त्याच्या अगोदर मी त्याच्यामध्ये खडे मीठ टाकते, म्हणजे अजून चिकनला छान चव येईल. इथं तुम्ही मस्तपैकी परतून झाल्यानंतर पहा, आपलं चिकन पाच मिनटामध्ये कसं परतून झाले. मी आता त्याच्यावर झाकण ठेवते आणि थोडासा गॅस बारीक करते. आता आपल्याला वाटण वाटून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी मी इथे एक इंच साधारण आलं घेतलेलं आहे, दहा बारा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचबरोबर लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत दहा बारा आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तुम्ही पुदिनासुद्धा इथं घेऊ शकता. त्याचबरोबर हे खोबऱ्याचं वाटण आहे, खोबऱ्याचा किस आहे, तुम्ही तुकडेसुद्धा घेऊ शकता. आता हे सगळं वाटण मी थोडंसं पाणी घालून बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. पहा, मी झाकण ठेवून चिकनला वाफलवायला ठेवलं होतं, तर त्याच्यामध्ये तेल त्याला किती छान सुटलेलं आहे पाहू शकता तुम्ही. गॅस बारीक ठेवा, नाहीतर खाली चिकन करपण्याची शक्यता आहे. आता आपण त्याच्यामध्ये हे वाटण टाकूया आणि वाटण आपल्याला पाच मिनटं तरी परतून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाला आणि क चिकन हे छानपैकी एकत्र येऊन त्याची चव त्याच्यात उतरेल. ठीक आहे. पाच मिनटं झाल्यानंतर जे आपण त्याच्यामध्ये एक कप भरून पाणी मी मिक्सरचं भांडंच धुवून त्याच्यामध्ये टाकलेलं आहे, गरम पाणी होता. आता मला कुकरमध्ये करायचे म्हणून मी थोडंसं जास्त पाणी ओतून एक शिटी काढली. तुम्ही तसंसुद्धा बारीक गॅसवर चिकन पंधरा मिनटं शिजवून घेऊ शकता. ठीक आहे. आता मी कुकर उघडते. पहा, एक शिट्टीनंतर आपलं चिकन एकदम छान शिजलेलं आहे. मी त्याच्यात आता गरम मसाला पावडर टाकलेली आहे, तुम्ही इथे चिकन मसालासुद्धा टाकू शकता. आता दोन मिनटात आपली रेसिपी एकदम रेडी होईल, रेडी टू ईट. ठीक आहे. पहा, मी चिकन सर्व केलेलं आहे. आखाड स्पेशल चमचमीत आणि झणझणीत अशी हिरवं चिकन नक्की तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.